शुभ मंगल साडी सेंटर. आपण आता नवीन टॉपचं कलेक्शन चालू करतो आहे. हे टॉप आहे फक्त एकशे पंचवीस रुपयाला. याच्यामध्ये चार कलर येतील. हा दुसरा टॉप आहे, रेग्युलर टॉप आहेत सिम्पलमध्ये. हा रेयॉन कापडमध्ये आहे. पहिला दाखवलेला एकशे पंचवीसचा तो कॉटनमध्ये आहे. हा बसेल एकशे पन्नास रुपयाला. आता पाचशेपर्यंतच्या व्हरायटी दाखवतो. चारशे ते साडेचारशे रुपयाची ही रेंज आहे. हा टॉप आहे चारशे तीस रुपयाला. आता दाखवलेल्या टॉपमधीलच हा कलर आहे. हा रेयॉन कापड नाही, हे सोबर क्वालिटी आहे, चारशे तीस रुपयाला. त्याच्यानंतर हा चारशेपर्यंतची व्हरायटी, फुल घेराचा आहे, एक्सेल साईज आहे. याच्यामध्ये डबल एक्सेल साईज पण उपलब्ध आहे. याचा हातोपा असा वेगळा आला आहे फॅन्सी. ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला डबल एक्सेल साईज आहे. याची रेंज आहे पाचशेपर्यंतची. याची रेंज आहे चारशे तीस रुपयाला. याच्यामध्ये तीनशे तीस रुपयाची पण रेंज आहे, दोनशे पन्नास रुपयाची रेंज आहे. हे कापड रेयॉनचं आहे. याच्यात हा पहिला दाखवलेला टॉप आहे तो हा रेयॉन कापडचा आहे. हा कॅप्सूलमध्ये याच्यावरती गोल्डन प्रिंट आहे. चला आता आपण पुढच्या व्हिडिओकडे वाटचाल करूया. ह्या साड्या आहेत सिफॉनमध्ये विथ ब्लाउज पीस, एक हजार रुपयाला पाच साड्या. कलर क्वालिटी सुंदर आहेत, व्हरायटी बघा, कलर चांगले आहेत सगळे. आहेरासाठी एक काही लागणाऱ्या साड्या आहेत, समजा वीस पंचवीस पन्नास शंभर, तर यासाठी अवश्य भेट द्या शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. <clears throat> गाऊन आहेत, गाऊनचा पण आपला सेल चालू आहे. गाऊनची ऑफर आहे एकशे पन्नास रुपयाला गाऊन. हे गाऊनमध्ये कलर आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या शुभ मंगल साडी सेंटर कुंडल, नव्वद शहाण्णव एकशे चाळीस तीनशे एकवीस.